कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम free.
हम्म. वा, मस्त आई, खरंच मस्त झालंय जेवण. आणि इतक्या वर्षानंतर घरचं, तेही तुझ्या हातचं जेवतोय ना, मन भरून आलंय माझं. हम्म, वा, आता मी तर दुसऱ्यांदा घेतली परत. <laughs> मजा झाली मला. आता एवढं पोटभर जेवल्यानंतर कुठल्या मूर्खाचा पाय घराबाहेर पडेल? हम्म. मी तर विचार करतोय दोन तीन दिवस राहतोच, परत जाण्याचं बघू, विचार करीन नंतर.
काही गरज नाही हं? आलास तसा परत जा.
बाबा, मी काही बोलत नाहीये म्हणून अति करू नका. जरा जरा नीट बोला माझ्याशी, कारण काय आहे, आता तुमची बाजू घेऊन माझ्याशी भांडायला तुमची ती लाडकी सून पण नाहीये घरात. गेली ती तुम्हा दोघांना एकटं सोडून. हम्म, त्यामुळे आता शांत. आई, समजाव जरा यांना. अरे बाय the way, Vasundhara घरातून निघून गेली आहे म्हणजे आता आमची खोली रिकामीच असेल ना? <laughs> बिचारी इतकी वर्ष माझी वाट बघत असेल ती, पण मी काय आलोच नाही. आता एवढं जेवण झाल्यानंतर छानपैकी जाऊन झोपीन असं म्हणतोय.
आई, नंतर जाऊन जरा चादर टाकून ठेवा आणि दोन उशा दे मला, मला दोन उशा लागतात. अरे यार, आज कोणीच शांतपणे जेवू देत नाहीये मला. काय रे बाब्या? हा मग, अरे मग दोन्ही हात त्यांनी, एक मिनिट होल्ड कर.
झी फाईव्ह ॲप download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.